दुपारची वेळ, डोंगरकाठची पायवाट. एका गरीब गुराख्याचा कळप थकलेला, चिंताग्रस्त. डोंगरांच्या कडेला असलेल्या काणिफनाथ महाराजांच्या आश्रमाजवळून एक गरीब गुराखी जात होता. अचानक त्याच्या कळपातील गायी एका पाठोपाठ आजारी पडू लागल्या. गावकऱ्यांनी घाबरवायला सुरुवात केली. गावकरी: "हे संकट तुझ्यावरची क्रिया आहे रे, यावर उपाय नाही." गुराखी असहाय्य होऊन रडत रडत आश्रमाच्या दिशेने धावू लागतो. गुराखी: "महाराज, माझ्या संसाराचा आधारच ढासळतोय, कृपा करा." काणिफनाथ महाराज शांतपणे हसत त्याच्याकडे पाहतात. काणिफनाथ महाराज: "बाळा, जीवाला भीती असेल तर संकट वाढतं, पण जीवात गुरुवरचा विश्वास जागा असेल तर संकट स्वतः मागे हटतं." महाराज एका छोट्या पात्रातून चिमूटभर भस्म घेतात. काणिफनाथ महाराज: "हे भस्म घे, निश्चयाने श्रद्धेने गायींच्या अंगावर टाक, बाकीचे कार्य श्रद्धाच करील." गुराखी नम्रतेने भस्म घेतो आणि गायींच्या अंगावर टाकतो. क्षणभर शांतता, मग हळूहळू गायी उठू लागतात, पाणी पितात, शेपटी हलवतात, जणू नवजीवन मिळाल्यासारख्या. गावभर बातमी पसरली, काणिफनाथ महाराजांची कृपा झाली, मृत्यू समान गायी जिवंत झाल्या. गुराखी आनंदाश्रूंनी महाराजांच्या चरणी कोसळतो. गुराखी: "महाराज, आजपासून आयुष्यभर तुम्हावर आणि तुमच्या मार्गावर विश्वास ठेवीन. माझं भटकलं मन तुमच्या चरणीच बांधून ठेवीन." महाराज त्याच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देतात. काणिफनाथ महाराज: "बाळा, लक्षात ठेव, खरी श्रद्धा हाच सर्वांत मोठा चमत्कार आहे." तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमो आदेश.